गोष्टीचे नाव आहे मैत्री. मैत्री ही एक अनोखी भावना आहे जी दोन व्यक्तींना एकत्र बांधते. मुलींच्या मैत्रीमध्ये एक खास गोष्ट असते, ती म्हणजे एकमेकींना समजून घेणे आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे. मी आणि माझी बेस्ट फ्रेंड राधिका, आम्ही दोघी बालपणीपासून एकत्र आहोत. आम्ही एकाच शाळेत जात होतो आणि एकाच कॉलनीत राहत होतो. त्यामुळे आमची मैत्री खूप घट्ट झाली होती. आम्ही दोघीही खूप वेगवेगळ्या स्वभावाच्या आहोत. मी थोडी शांत आणि लाजरी आहे, तर राधिका खूप बोलकी आणि उत्साही आहे. पण आमच्या दोघांमध्ये एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे एकमेकींवर असलेला विश्वास आणि प्रेम. आम्ही शाळेत असताना एकत्र अभ्यास करत होतो, खेळत होतो आणि गप्पा मारत होतो. राधिका नेहमी मला नवीन गोष्टी शिकायला मदत करायची. ती खूप हुशार होती आणि तिला सगळ्या विषयात चांगले मार्क मिळायचे. मी थोडी अभ्यासात मागे होते, पण राधिकाने मला कधीही कमी लेखले नाही. तिने मला नेहमी प्रोत्साहन दिले आणि माझी अडचणी समजून घेतल्या. एकदा आमच्या शाळेत एक मोठी स्पर्धा होती. मला भीती वाटत होती, कारण मला गाण्याची अजिबात आवड नव्हती. पण राधिकाने मला खूप सपोर्ट केला. तिने मला रोज रियाज करायला मदत केली आणि माझ्यातील आत्मविश्वास वाढवला. तिच्यामुळेच मी स्पर्धेत भाग घेतला आणि मला बक्षीस मिळाले. राधिका फक्त अभ्यासातच नाही, तर माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत माझ्यासोबत होती. जेव्हा मी दुःखी होते, तेव्हा ती मला हसवायला यायची. जेव्हा मी घाबरत होते, तेव्हा ती मला धीर द्यायची. राधिकाने मला नेहमी एक चांगली व्यक्ती बनण्यास मदत केली. आम्ही दोघी आता मोठ्या झालो आहोत, पण आमची मैत्री अजूनही घट्ट आहे. आम्ही आजही एकमेकींना भेटतो, बोलतो आणि आमच्या सुखदुःखात सहभागी होतो. राधिका माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे आणि मी तिला कधीच विसरू शकत नाही. मुलींची मैत्री खूप खास असते. या मैत्रीत प्रेम, विश्वास आणि आपुलकी असते. ही मैत्री आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी खूप मदत करते. गोष्ट आवडली असेल तर Sahitya Saar या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.